या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रिपोर्टर राहुल झोरी आहे सध्या. राहुल, आपण पाहतोय मनसे युतीसाठी अनुकूल असल्याचा निरोप बाळा नांदगावकरांनी मातोश्रीवर धाडला होता, मात्र मातोश्रीवरनं त्याला अजून काही सकारात्मक प्रतिसाद आल्याचं दिसत नाहीये. काय नेमक्या सध्या अपडेट्स त्या संदर्भात कळतायत किंवा काय नेमक्या घडामोडी या संदर्भात घडतायत?
अजिंक्य, खरं तर ज्या दिवशी उद्धव ठाकरेंनी युती तुटल्याची घोषणा केली त्यानंतर लगेचच मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि शिवसेना एकत्र येणार का या सगळ्या राजकीय चर्चेला एक उधाण आलं होतं. त्यानुसार अगदी त्याच पार्श्वभूमीवर काल बाळा नांदगावकर जे मनसेचे नेते आहेत त्यांनी मातोश्रीवर या सगळा प्रस्ताव जो आहे, मनसेचा प्रस्ताव आहे, राज ठाकरेंचा जो निरोप आहे ते घेऊन ते मातोश्रीवर गेले होते. मात्र त्यांची आणि उद्धव ठाकरे यांची थेट भेट झाली नाही. उद्धव ठाकरे यांचे अतिशय जवळचे मानले जाणारे अनिल देसाई आणि अर्थातच महापालिकेची जी सगळी समीकरणं आहेत, जी सूत्र आहेत ती त्यांच्या ज्या अखत्यारीत चालत आहेत त्या अनिल देसाईंची बाळा नांदगावकर यांची भेट झाली. 10 ते 15 मिनिटं त्यांच्यात चर्चा देखील झाली. निरोप पोचलाय, प्रस्ताव पोचलाय, मात्र त्यानंतर मातोश्रीहून अद्याप त्याला उत्तर आलेलं नाहीये. एकंदरीत बघितलं मागच्या काही दिवसातल्या जर घडामोडी बघितल्या, शिवसेनेकडून मनोहर जोशी जे आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, याचबरोबर शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री देखील आहेत, त्यांनी देखील असं सांगितलं होतं की दोघांना एकत्र तर यायचं आहे, मात्र ही इच्छा केवळ एकाचीच आहे. ती इच्छा अर्थातच राज ठाकरे आहे यांचीच आहे हे देखील स्पष्ट झाले. मात्र मातोश्रीहून आता कोण नेमकं पुढाकार घेणार, शिवसेनेकडून अद्याप याबाबत कुठलंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. मनसेचा नेमकं काय प्रस्ताव आहे, मनसेच्या प्रस्तावाला नेमकं उत्तर काय देणार याबाबत शिवसेनेने कधीतरी अद्याप उत्तर दिलेलं नाहीये. काय नेमकी शिवसेनेची भूमिका असणार आहे हे देखील आम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. आज अनिल परब यांची पत्रकार परिषद देखील आयोजित करण्यात आली, त्यामुळे शिवसेना आणि मातोश्रीचा मनसेला नेमका काय निरोप आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अजिंक्य.
बिलकुल राहुल, मात्र काही सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो असं कळतंय का? सूत्रांकडनं या संदर्भात नेमकी काय माहिती मिळतेय? कारण राज ठाकरे युतीसाठी अनुकूल दिसत आहेत, उद्धव ठाकरेंकडनं अद्याप प्रतिसाद येत नाहीये, मात्र सूत्रांकडनं ज्या माहिती आपल्याला मिळत आहेत त्यानुसार कदाचित काही सकारात्मक निर्णय होऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. ठोस कोणी काही बोलत नाहीये, कधीपर्यंत नेमकं याबद्दल कळेल?
अजिंक्य, खरं तर या ज्या हालचाली आहेत केवळ मनसेकडूनच या युतीसाठी प्रयत्न केले जात आहेत, सध्याचं तरी असंच चित्र आहे. कारण राज ठाकरे आज नाशिकमध्ये आहेत, बाळा नांदगावकर काल ज्यावेळी भेटले होते, आज बाळा नांदगावकर आणि राज ठाकरे यांची देखील भेट होऊ शकते. या संदर्भात नेमकं काय काल झालं हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत पुढची जी दिशा आहे ही जी मराठी प्रादेशिक पक्षांची युती आहे याची समीकरणं पुढे ठरणार आहेत. मात्र सध्या तरी मनसेकडूनच हा प्रयत्न केला जातोय. मनसेची सध्याची राजकीय परिस्थिती अतिशय बेताची आहे. येत्या महानगरपालिकेत देखील मनसेचा याचा मोठा फटका बसू शकतो. मनसेतलेच अनेक जण शिवसेनेच्या गोटात दाखल झालेले आहेत, त्यामुळं अर्थातच जी काही गरज जी आहे, जी राजकीय जी गरज आहे ती अर्थात मनसेची जास्त आहे, राज ठाकरे यांची ती गरज जास्त आहे. त्यामुळं मातोश्रीकडून सध्या तरी ठोस प्रत्युत्तर त्याला मिळालेलं नाही, ठोस त्याला जे आश्वासन आहे ते अद्याप कुठलंही मिळालेलं नाही. त्यामुळं पुढची जी गणितं आहेत स्वतः राज ठाकरे स्वतःहून पुढाकार घेणार का हे बघितल्यानंतरच ठरेल. आज संध्याकाळी बाळा नांदगावकर आणि राज ठाकरे यांची भेट होईल आणि त्यानंतर कदाचित पुढच्या ज्या हालचाली आहेत त्याची एक दिशा ठरवता येईल. अजिंक्य.